एकदा काय झालं की एक शिकारी एका जंगलामध्ये शिकार पकडायला गेला आणि पाहतो तर काय, तर काही ठिकाणी पक्ष्यांचा खूप मोठा थवा बसलेला होता. त्या पक्ष्यांवर त्याने जाळं फेकलं. जाळं फेकल्याबरोबर सारे पक्षी त्या जाळ्यामध्ये अडकले. जाळ्यामधून सुटण्यासाठी प्रत्येक पक्षी जीवाच्या आकांताने बाहेर पडण्यासाठी तडफडू लागला, प्रयत्न करू लागला. शिकारी मात्र फार आनंदित झाला. शिकाऱ्याला वाटलं की आपल्याला एका वेळेस एवढे पक्षी आता मिळणार आहे. आणि जिथे जाळं फेकलं त्या दिशेने तो शिकारी धावत चालला आहे. इकडे मात्र त्या पक्ष्यांची तडफड प्रचंड होत होती. पक्षी जीवाच्या आकांताने तडफडत होते, सुटण्यासाठी झगडत होते, प्रयत्न करत होते, पण त्या जाळ्यातून काही त्यांना सुटता येत नव्हतं. मित्रांनो मित्रांनो काय झालं असेल मग? तुम्हाला वाटतं की ते जाळं त्या शिकाऱ्याने ओढून आपल्या घराकडे नेलं असेल? सारे पक्षी त्या जाळ्यामध्ये अडकून होते, सारे सारे पक्षी त्या शिकाऱ्याला मिळाले असेल? पाहूया मित्रांनो, त्या साऱ्या पक्ष्यांनी ठरवलंय की नाहीतरी आपण मरणारच आहे, मग आपण जगण्यासाठी संघर्ष करायचा, जगण्यासाठी संघर्ष करायचा, पण एक एकट्याने संघर्ष नाही करायचा, तर संघटन संघटन करून संघर्ष करायचा. आणि त्यांनी सर्वांनी ठरवलं, सर्वांनी एकमताने ठरवलंय की आता सर्वांनी ताकद लावायची आणि या ताकदीनिशी जाळं घेऊनच उडायचं. मित्रांनो, परिणाम काय झाला, चमत्कार काय झाला, तर या साऱ्या पक्ष्यांनी आपापली ताकद लावली आणि ते जाळ्यासहित आकाशामध्ये उडाले. शिकारी मात्र हिरमुसलाय. त्याला वाटलं आपलं जाळंही गेलं आणि पक्षीही गेले. तरी मात्र मित्र मित्रांनो शिकारी फार अनुभवी होता. शिकाऱ्याला वाटलं की हे पक्षी उडून उडून कुठे उडणार, किती दूर उडणार. शेवटी शेवटी पक्ष्यांमध्येही स्वार्थ आहे, पक्ष्यांचंही गाव आहे, पक्ष्यांचंही घरटं आहे, पक्ष्यांनाही आपलं कुटुंब आहे, पक्ष्यांनाही आपलं जगणं आहे, पक्ष्यांनाही आपलं जीवन आहे. आणि प्रत्येक माणूस हा आपापल्यासाठी जगतो आहे आणि त्या जगण्यासाठी, त्या आपल्या घरासाठी तो आपल्याकडे ओढतो आहे, ओढणार आहे, हे त्या शिकाऱ्याला माहीत होतं. पक्षी आकाशात ते जाळं घेऊन गेले, खूप दूरपर्यंत गेले, बऱ्याच दूरपर्यंत गेले, पण मात्र शिकाऱ्यांना आस सोडली नव्हती, शिकाऱ्यांना आशा सोडली नव्हती. शिकारीही त्या पक्षा त्या जाळ्याच्या मागे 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 धावत होता. मित्रांनो मित्रांनो संघटन करून जे पक्षी एकमताने एक दिलाने उडाले, शेवटी काय झालं? शेवटी त्या पक्ष्यांमधलं संघटन तुटलंय, एकीचं बळ तुटलं.
आणि सगळे पक्षी आपापल्या घरट्याकडे ओढू लागले, आपापल्या गावाकडे ओढू लागले. मी आणि माझं घरटं, माझं कुटुंब, माझा समाज याच्यामध्येच ते स्वतःला सुखी मानू लागले आणि तिकडे तिकडे ओढू लागले. प्रत्येकाची ओढाताण ओढाताण होऊ लागली आणि एकीच्या बळाने उडलेले ते सारे पक्षी स्वार्थाने बरबटलेले असल्यामुळे, एकी एकमेकांकडे ओढत असल्यामुळे, एकमेकांचे पाय ओढत असल्यामुळे शेवटी सारं जाळच्या जाळ मित्रांनो खाली पडलं. एकीचं बळ संपलं, संघटन संपलं आणि स्वार्थामुळे प्रत्येक पक्षी त्या शिकाऱ्याच्या हाती लागला. शिकारी मात्र धावतच होता. शिकाऱ्यानं शेवटपर्यंत आशा सोडलेली नाही. हे शिकारी कोणत्याही युगामध्ये असतात, ते आपल्या सावजाला पकडण्यासाठी ते आशा कधी सोडत नाही. त्या शिकाऱ्यानं ते सारं जाळच पकडलं, साऱ्या जाळामधले त्या जाळामधले सारे पक्षी पकडले आणि एका खाटकाला विकून टाकले. मित्रांनो, जेव्हा एकी होती तेव्हा सारे पक्षी सुरक्षित होते. जेव्हा संघटन होतं तेव्हा सारे पक्षी सुरक्षित होते. संघटन विघटित झालं, एकी तुटली आणि सारेच पक्ष फुटले, सारेच पक्ष विखुरल्या गेले, सारेच पक्षी मारल्या गेले. एकेकाला मारणं सोपं जातं. जेव्हा माणसांमध्ये स्वार्थ अधिक होतो तेव्हा तेव्हा माणसं फोडणं सोपं जातं. शिकाऱ्याने काय केलं की त्यांच्यामधला स्वार्थ त्याने ओळखला. शेवटी स्वार्थानेच ही माणसं, ही पक्षी विखुरल्या गेली, मारल्या गेली. मित्रांनो, घ्या घ्या काहीतरी यामधून बोध. एकीचं बळ असतं, एकीत संघटन असतं. मित्रांनो, करा विचार. धन्यवाद.